मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईमध्ये महत्त्वाच्या निवडणुका पार पडत आहेत. एकीकडे महत्त्वाची निवडणूक आहे, ज्या निवडणुकीवरती संपूर्ण देशाचं आणि सर्वच पक्षाचं लक्ष लागून आहे, ती म्हणजेच मुंबई महानगरपालिकेची निवडणूक. प्रभाग रचनाही पार पडल्या आणि येत्या काही महिन्यामध्ये निवडणुका या जाहीर होणार आहेत. त्यापूर्वी छोट्या मोठ्या निवडणुका पार पडत आहेत आणि त्यांना चांगलाच राजकीय रंगसुद्धा येऊ लागलेला आहे. काही दिवसापूर्वीच एक महत्त्वाची निवडणूक पार पडली, ती म्हणजेच सहकारी बँकेची पतपेढीची. बेस्ट पतपेढी निवडणुकीमध्ये या ठिकाणी शशांक राव यांच्या पॅनलने दणदणीत विजय मिळवला, तर दुसरीकडे ज्यांनी आनंद व्यक्त केला भारतीय जनता पक्ष, तेही या सत्तेमध्ये येऊ शकले नाहीत. त्यांचे सहा या ठिकाणी सदस्य निवडून आलेत, मात्र आनंद असा व्यक्त होत होता जसं काही पॅनल त्यांचा चाललेला आहे. आनंद व्यक्त करायला भाजप पुढे असते, मात्र पराभव झाला तर कुठेतरी शांत बसते. अशीच एक पुन्हा निवडणूक पार पडली आणि ठाकरेंवरती हसणाऱ्या भाजपचाही या ठिकाणी चांगलाच पराभव झालेला आहे. मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांची बँक असलेली the municipal cooperative bank लिमिटेडच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये या ठिकाणी दरेकर यांच्या पॅनलचा पराभव झालेला आहे. The municipal corporation G bank आहे कोऑपरेटिव्ह लिमिटेडच्या गुरुवारी झालेल्या पंचवार्षिक निवडणुकीत साठ हजार एकशे चौतीस सदस्यांपैकी एकोणतीस हजार एकशे नव्याण्णव सदस्यांनी मतदान केले. या निवडणुकीच्या रिंगणात गुणवंत सदावर्ते यांनी शेवटच्या क्षणी भाजपसाठी माघार घेतली आणि प्रहार जनशक्तीचे अध्यक्ष बच्चू कडू आणि प्रवीण दरेकर यांच्या पॅनलमध्ये ही लढत पार पडली. मात्र या ठिकाणी निवडणुकीमध्ये जय सहकार पॅनलचे केवळ पाच उमेदवार निवडून आले, तर उर्वरित सर्व उमेदवार सहकार पॅनलचे आहेत. जय सहकार पॅनल हे ठाकरे आणि भाजपचे प्रवीण दरेकर यांच्याशी संलग्न होते. भाजपशी संलग्न असलेले विष्णू घुमरे यांचा या ठिकाणी विजय झाला. मात्र एरवी बँकेची निवडणूक फारशी चर्चेत नसते, मात्र यावर्षी पतपेढीची जी निवडणूक पार पडली यामध्ये ठाकरे बंधूचा पराभव झाल्याने बँकेची निवडणूक चर्चेत आली आणि ही एक निवडणूक या ठिकाणी पार पडली. यामध्ये मात्र प्रवीण दरेकर यांनाही या ठिकाणी एक हाती सत्ता मिळवता आली नाही. म्हणजेच बेस्टमध्येही शशांकराव यांनी बाजी मारली, मात्र आनंद आणि टीका भाजपने ठाकरेंवरती केली. आजही ठाकरेंचं नाव घेतल्याशिवाय मुंबई आणि राज्यातलं राजकारण भाजपला करता येत नाही, हे सुद्धा यावरून दिसू लागलेलं आहे. लोकांमध्ये एकच चर्चा आहे, जर तुम्ही म्हणताय ठाकरे संपले तर मग ठाकरेंचं नाव रोज घेता कशाला, कारण की आजही ठाकरे भाजपला आणि इतर यांना उरून पुरतायत असं दिसून येतंय. याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.